वर्षभरापूर्वी बहिणीचं निधन, तिच्याच हाताने राखी बांधली. नमस्कार. गुजरातमधील वलसाड येथे पार पडलेल्या रक्षाबंधनामुळे सर्वांचेच डोळे पाणावले होते. कारण हा रक्षाबंधन पूर्णपणे वेगळा होता. त्याचं कारण म्हणजे एका बहिणीचे निधन झालं, पण तिच्या हातानेच तिच्या मोठ्या भावाला राखी बांधली गेली. राखी बांधणाऱ्या भावासाठी हा सर क्षण सर्वात भावनिक होता. त्यालाही अश्रू अनावर झाले. नेमकं काय घडलं? गुजरातची रहिवासी असलेली नऊ वर्षाच्या रिया मिस्त्रीचे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये निधन झाले. पण तिचा छोटा उजवा हात अजूनही जिवंत आहे. रियाचा उजवा हात मुंबईतील दुसऱ्या एका मुलीला प्रत्यारोपण करण्यात आला. याच मुलीचे मुलीने मृत रियाचा मोठा भाऊ म्हणजे शिवमला यावर्षी रक्षाबंधनाला राखी बांधली. मुंबईची अनामत अहमद ही जगातील सर्वात अना अनाहत ही सोळा वर्षाची मुलगी, हिला रियाचा हात प्रत्यारोपण करण्यात आला. रिया ही जगातील सर्वात तरुण अवय अवयवदान करणारी मुलगी ठरली आहे. जेव्हा रियाला अनामतला रियाचा हात मिळाला तेव्हा हा हा क्षण दोन्ही कुटुंबातील एक पूल बनला. दोन्ही कुटुंबे प्रेम, दुःख आणि कृतज्ञतेच्या बंधनात बांधली गेली होती. आई मुलीच्या आठवणीतील झाली भावनिक आई मुलीच्या आठवणीने झाली भावनिक. जेव्हा शिवमच्या हातावर अनामतने राखी बांधली तेव्हा त्यांचे नाते अतूट झाले. रियाची आई तृष्णा यावेळी भावनिक झाली. यावेळी त्या म्हणाल्या, जेव्हा अनामतने शिवमला राखी बांधली तेव्हा आम्हाला असे वाटले की रिया राखी बांधण्यासाठी आली आहे. मी तिच्या आवडीचे गुलाबजाम बनवले आहेत. आम्ही तिच्या दुःखातून अजूनही सावरू शकलो नाही, पण अनामतला पाहून आम्हाला आनंद होत आहे. ती किती आनंदी आहे हे पाहून आम्हाला खूप छान वाटत आहे. जेव्हा अनामत येथे पोहोचली तेव्हा रियाच्या कुटुंबाने तिचा उजवा हात धरला. तिची आई तिचा हात धरून रडत होती. तिच्या भावानेही तिच्या बहिणीच्या हातांना स्पर्श केला. तिच्या वडिलांनीही तिचा हात धरला आणि हाताला स्पर्श केला. सर्वांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. यावेळी सर्वजण भावनिक झाले होते. अनामत मुंबईहून गुजरातला राखी बांधण्यासाठी आली होती. गेल्या वर्षी रियाचा ब्रेनडेडमुळे मृत्यू झाला होता. रियाला पंधरा सप्टेंबर रोजी सुरतमधील किरण किरण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे तिला ब्रेन हॅमरेज झाल्याचे निधन झाले. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी तिला ब्रेनडेड घोषित केले. डॉक्टरांनी तिच्या आईवडिलांना अवयवदानाबद्दल सांगितले तेव्हा तिच्या आईवडिलांनी त्यासाठी होकार दिला आणि रियाचे मूत्रपिंड, यकृत, हात, फुफ्फुस, कॉर्निया काढून इतर रुग्णांना हस्तांतरित करण्यात आला. अनामतच्या हातालाही ॲक ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये टेरेसवर खेळत असताना शॉक लागून एक हात निकामी झाला होता. त्यामुळे रियाचे हात अनामतला बसवण्यात आला होता आणि यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडली होती. ही भावना मनात ठेवून अनामत रियाच्या भावासाठी राखी बांधण्यासाठी गुजरातला गेली होती. हे हा क्षण म्हणजे हे रक्षाबंधन म्हणजे खूप भावनिक होते आणि खूप एक एक वेगळे होते असं म्हणावं लागेल.